शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारच्या विरोधात आज अ, शेतकरी संघटनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होळी आंदोलन करण्यात आले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी ॲडव्होकेट दीपक चटप आहे. अ, भाऊ, आज तुम्ही इथं होळी आंदोलन केलेलं आहे, प्रकरण काय आणि काय मागणी आहे तुमच्या?
राज्यभरात ओला दुष्काळाची परिस्थिती आहे आणि संपूर्ण खरीप हंगाम हा शेतकऱ्यांचा वाया गेलेला आहे. शेतकरी दिवाळी कशा पद्धतीने साजरी करणार असा संपूर्ण प्रश्न असताना नऊ ऑक्टोबरला सरकारने शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयात जी मदत जाहीर केली ती अत्यंत तोकडी अशी मदत आहे. विहिरीच्या नुकसानीसाठी दुरुस्तीसाठी पहिले एक लाख रुपये मिळायचे, आता सरकारच्या या नव्या शासन निर्णयानुसार ती मदत तीस हजार रुपयापर्यंत आणली आहे. पूर्वी कोरडवाहूचा शेतकरी असेल तर त्याला हेक्टरी तेरा हजार पाचशे मिळायचे, ती मदत आता आठ हजार पाचशे वर आणली. ओलिताच्या शेतकऱ्याला सत्तावीस हजार पाचशे मिळायचे, त्याला सतरा हजार पाचशे वर आणून ठेवलं. म्हणजे पूर्वीपेक्षाही नुकसान अधिक असताना दुसरीकडे मदत मात्र सरकारने घटवलेली आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर चंद्रपूर जिल्ह्यातल्या नऊ तारखेला जो जी आर आला त्यामध्ये गोंडपिपरी तालुक्याचा समावेश होता आणि रातोरात दहा तारखेला नवीन जी आर येतो. नऊ तारखेला सरकारला गोंडपिपरीमध्ये ओला दुष्काळ दिसतो आणि दुष्काळग्रस्त यादीत गोंडपिपरी तालुक्याचा समावेश होतो आणि दहा तारखेच्या जी आर मध्ये मात्र गोंडपिपरी तालुक्याचा उल्लेख केला जात नाही, गोंडपिपरी तालुक्याला वगळण्यात येतं. दुसऱ्या बाजूने चंद्रपूरचं शेवटचं टोक असणाऱ्या जिवती तालुक्यामध्ये तिथल्या मनमानीपणे तहसीलदारांनी शेतकऱ्यांचे सातबारा रद्द करण्याचे आदेश काढणं सुरू केलेलं आहे. त्यामुळे तेथील देखील शेतकरी हे मदतीपासून वंचित राहणार आहे. हा शेतकऱ्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी म्हणून आज आम्ही शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जी आरची होळी आंदोलन होत असताना चंद्रपूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देखील ही होळी केलेली आहे. स्वतंत्र भारत पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष निळकंठ पाटील कोरांगे, सन्माननीय ॲडव्होकेट श्रीनिवासजी मुसळे, कपिलजी विद्ये, भारतरावजी सातपुते, सुधाकरजी सातपुते अशा सर्वच आमच्या नेते मंडळींच्या उपस्थितीत ही आम्ही होळी आज ॲडव्होकेट वामनरावजी चटप यांच्या मार्गदर्शनात केलेली आहे.
दीपक चटप यांची मागणी आहे की गोंडपिपरी तालुक्याला ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा. Bhairav Divse, Aadhar news network, Chandrapur.